नमस्कार.
नमस्कार.
अ, बरं, कुठून आले तुम्ही माझ्याकडे?
पंचवटी हिरावाडी.
ओके. आणि नेमकं काय त्रास होता तुम्हाला माझ्याकडे यायच्या आधी? नेमकं काय त्रास होता तुम्हाला?
मानेला दुखायचं, हात सुजायचे, दोन्ही हात सुजायचे, स्वेलिंग यायचं खूप.
हां, दोन्ही हात सुजायचे. ओके. आणि माझ्याकडे यायच्या आधी कोणाला दाखवलं होतं आधी?
नाही, कोणालाच नाही.
कोणाला नव्हतं दाखवलं. आणि कधीपासून त्रास होता तो?
तो सांगता नाही ना, पण मला एक दोन वर्षापासून जास्त त्रास व्हायला लागला.
ओके, ठीक आहे. तर माझ्याकडे तुम्ही काल आले, तर कालच्या तुलनेत आज किती प्रमाण कमी वाटतं आहे?
आज पन्नास टक्के तरी रिलीफ आहे, बऱ्यापैकी रिलीफ आहे.
एक एका दिवसामध्ये बऱ्यापैकी. हां हां. आता नेमकं झालं काय होतं ते सांगतो. तुमच्या मानेमध्ये सी फोर फाय सिक्समध्ये गॅप पडलेलं, म्हणजे वरची खाली सरकली. डिस्क सरकल्यानंतर त्याच्यातली गादी असते ती बरीच बाहेर आली. गादी बाहेर आल्यामुळे तिथून ब्लड सर्क्युलेशन ब्रेन, छाती, पाठ, शोल्डर दोन्ही हातांना होतं. म्हणून मानेपासून दोन्ही हात दुखणं, जड पडणं, रग लागणं, कळ लागणं, बधीर पडणं किंवा हाताची ताकद कमी होणं असा प्रकार होतो. याला म्हणतो आपण सर्वायकल स्पॉन्डिलायटिस. हा जो प्रकार आहे एक दोन दिवसात रिकवर होत नाही, त्याला काही कालावधी असतो. त्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मरेपर्यंत जरी मेडिसिन खाल्ल्या, गोळ्या औषधं खाल्ल्या तर उपयोग होत नाही. हे टेम्पररी कमी होतं मेडिसिनने, पण परमनंटली मेडिसिनने नाही कवर. एकदा डिस्क पोझिशनला गेली, कार्टिलेज लेवलला आलं की ते बऱ्यापैकी कवर होतं. पण एक पण याला नियम आले, पथ्य आले. याला लिमिटपेक्षा जास्त डोक्यावर वजन घेणं, खांद्यावर वजन घेणं, दोन्ही कुशीवर झोपणं टाळायचं आहे. लिमिटपेक्षा जास्त वजन नाही उचलायचं, झटका बस अशा काही गोष्टी करायच्या नाही. आंबट, वातड, गॅस होईल किंवा ॲसिडिटी होईल, पित्त होईल या गोष्टी, हे पदार्थ नाही खायचे. बाकी हे याचा कालावधी पंधरा वीस दिवस किंवा महिनाभर, नंतर हळूहळू चालतं आहे तुम्हाला.
किती दिवस नाही खायचे?
हे काही गोष्टी तुम्ही वॉच करायच्या असेल तसं सांगू आम्ही तुम्हाला. पण हा जो प्रकार आहे माझ्या नियमात राहिले तर मरेपर्यंत होत नाही. पण नियम तोडलं की एका महिन्याच्या आत पण परत होण्याचे चान्सेस असतात. या गोष्टी लक्षात ठेवायचं. हे मी रेकॉर्डिंग करून देतो, आमच्या चॅनलवर टाका, तिकडून बघून घ्यायचं.
चालेल, thank you sir.
ठीक आहे. खाली कमरेला वगैरे नाही ना काही त्रास?
नाही.
ठीक. Body loose.
कमरेला गाडीला बसलं तर गाडीवर कळ लागते फक्त.
एका हाताला.
नाही, कमरेला.
ओके, रिलॅक्स. इकडे मान बस. बॉडी लूज, लूज, बस. Okay, body loose.
कुशीवर झोपायचं, माझ्याकडे दोन क्रॉस झोपा, माझ्याकडे दोन करा शिवाय. बस. अशी काय करा हाताची. रिलॅक्स. सेम पोझिशन, पाय इकडे, डोकं तिकडे, माझ्याकडे पहा मॅडम, करा शिवाय. सेम पोझिशन, पाय इकडे, डोकं तिकडे, इकडे डोकं. हां, पाय पकडा बरं. सर्व झोपा एक मिनटं. हे क्लिप काढून घ्या एक मिनटं. बस, रिलॅक्स. दाबून धरा खाली. बस. पालथं झोपा, पूर्ण पालथं झोपा. बोला सर.